नमस्कार मंडळी, सुखी माणसाचा सदरा या मालिकेच्या पुढच्या भागात आपलं स्वागत आहे. गेल्या भागात आपण पाहिलं की माझा आध्यात्मिक दुनियेतला किंवा या ऑकल्ट सायन्सेस मधला प्रवास सुरू कसा झाला आणि त्यातलं पहिलं स्टेशन होतं रेकी. आणि अर्थातच माझ्या मास्टरकडून मी रेकीची दीक्षा घेतली, कारण रेकीचं कसं असतं की ती विद्या जी आहे त्याची तुम्ही दीक्षा म्हणजे अट्युनमेंट घ्यायची असते. ती अट्युनमेंट घेतली की तुमचे सगळे दरवाजे उघडे होतात वैश्विक ऊर्जा मिळवण्याकरता. आणि मग तुम्ही तुमची साधना करायची असते. आणि मग रेकीमध्ये पायऱ्या असतात, पायरी एक दोन तीन चार अशा वेगवेगळ्या पायऱ्या जेव्हा तुम्ही पार करता तेव्हा तुमची ताकद वाढते. तुम्ही जेवढं मेडिटेशन करता तर तेवढ्याच काळाच्या मेडिटेशनमध्ये तुम्हाला जास्त एनर्जी मिळते आणि तुमची मनाची ताकद, तुमची मॅनिफेस्टेशन पॉवर ही वाढत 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 जाते. आणि अतिशय सुखी करणारा प्रवास आहे रेकीचा. एकूण माझ्या आयुष्यातला प्रवास हा अतिशय सुंदर आहे. त्यावर कदाचित वेगळा प्रबंध होऊ शकेल, इतकं ते सगळं आयुष्य व्यापून टाकणारी गोष्ट आहे रेकी. त्यामुळे त्याविषयी आता फार नाही बोलणार, कारण आता मला आपल्याला माझा प्रवास सांगायचा आहे आणि त्यातली वेगवेगळी स्टेशन सांगायचे आणि मग अंतिम हेतूकडे यायचंय. तुर्तास एवढं सांगतो की मी माझी साधना निरंतर करत होतो, खूप इन्साइट्स मिळत होते, रस्ते मोकळे होत होते, मार्ग दाखवले जात होते. रेकी न सांगता सगळं काही हे सांगते तुम्हाला. पहिली लेवल झाली, दुसरी झाली, तिसरी झाली आणि मग तिसरी झाल्यानंतर जेव्हा चौथी लेवल तुमची होते तेव्हा तुम्ही मास्टर बनता. पण ही तिसरी लेवल झाल्यानंतर चौथी लेवल येण्याचा योग काही माझ्या आयुष्यात येत नव्हता. आणि तो का येत नव्हता तर चौथ्या लेवलच्या आधी माझं काही प्रमाणात हिलिंग, काही संस्कार हे होणं आवश्यक होतं. आणि मला हे कळत होतं की काहीतरी चुकतंय. माझ्या काही आयुष्यातल्या जवळच्या व्यक्ती आहेत, किंबहुना एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीसोबत माझा संवाद नीट होत नाहीये, माझं नीट बोलणं होत नाहीये आणि ते बोलणं नीट न झाल्याने मी स्वतः अडकलोय एवढं मला रेकीने जाणवून दिलं होतं. मला हे कळत होतं की या नात्यात जी काही गडबड आहे त्या गडबडीमुळे माझा प्रवास कुठेतरी थांबलाय, मी भले रेकी करत असलो तरी. आणि मग मला ह्यातून मोकळं कसं होणार बरं ह्याचा मी विचार करत असताना माझे एक स्नेही आहेत, ते स्वतः संगीत दिग्दर्शक आहेत आणि तरीही या संपूर्ण दुनियेचा सुद्धा त्यांना अभ्यास आहे. जेव्हा मी त्यांच्यापाशी माझी व्यथा बोलून दाखवली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की काहीही असो तुम्हाला त्या व्यक्तीला माफ करायला हवं. आता कसं होतं ना, एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला राग असेल, गरज असेल आणि माझंच बरोबर आहे हे माहीत असेल तर आपण सहजासहजी माफ नाही करू शकत. कितीही म्हटलं ना तरी हिंमत नाही गोळा करतायत अशा माणसाकरता ज्या माणसाबाबतीत आपल्याला माहीत असतं की नाही माझं बरोबर आहे, त्याचं चुकलंय. पण हे बरोबर चूक किती सापेक्ष असतं याविषयी आपण कधीतरी बोलूच. तुर्तास एवढं सांगतो मंडळी की माझ्याकरता ते माफ करण्याकरता मी एक मार्ग शोधत होतो आणि अचानक विचार करता करता मला मार्ग सापडला तो एका प्रार्थनेचा. ती प्रार्थना म्हणजेच एक प्रेयर, अर्थात हो ओ पोनो पोनो प्रेयर. आता ह्याचा उच्चार विचित्र आहे, याचं कारण ही एक हवाईयन प्रार्थना आहे, परंतु ती प्रार्थना म्हणजे इतकी मॅजिकल आहे की त्या मॅजिकने बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यात अशा काही घडतात की ज्याचा थांग लागत नाही. माझ्या आयुष्यात काय घडलं ते सांगतो. मी ठरवलं की ही प्रार्थना म्हणायची, अर्थात हा किस्सा सांगितल्यावरती प्रार्थना काय हे मी सांगणारच आहे.
मी घरी आलो आणि त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचा चेहरा समोर आणून ती प्रार्थना म्हटली. ती प्रार्थना मी म्हणत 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 गेलो आणि मंडळी, you won't believe, माझं स्वतःला सुद्धा अक्षरशः रोमांच उभे राहतात. मी जशी ती प्रार्थना त्या व्यक्तीविषयी म्हणत गेलो ना, मला असं वाटलं की माझ्या शरीरातून आगीचे लोळ बाहेर पडून निघून जात आहेत. माझ्या शरीरातून हा एक भाग, मग कटीपर्यंतचा दुसरा आणि खालचा भाग, अशा तीन भागातून तीन आगीचे लोळ बाहेर पडले. आणि ते बाहेर पडल्यावर मी अक्षरशः श्रांत श्रांत क्लांत होऊन बिछाण्यावर पडून राहिलो. मी खूप शांत झालो आणि मला हे कळलं की जे काही माझ्यात अडकलं होतं आणि त्या व्यक्ती संदर्भात जी एनर्जी अडकली होती निगेटिव्ह, ती सगळी आता बाहेर गेलेली. मी शांत झालो आणि दुसऱ्याच दिवशी माझं त्या व्यक्तीशी अनेक दिवसापासून बोलणं होत नव्हतं, ते परत बोलणं झालं. आणि हे झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या, त्याकडे मी येणारच आहे. मात्र असं काय होतं त्या प्रार्थनेमध्ये मंडळी, ती प्रार्थना आहे ना खूपच सोपी आहे, अगदीच सोपी आहे. निव्वळ चार वाक्य आहेत. हो पोनो पोनो म्हणजे काय आहे? चार वाक्य. कुठली बरं? I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. अगदी बोलता बोलता सुद्धा लळा लागतो या प्रार्थनेचा आणि आपण म्हणून जातो. आता तुम्ही म्हणाल या चार वाक्यांनी काय होतं, तर या चार वाक्यांनी भरपूर काही होतं. मंडळी, ते काय होतं हे मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. मात्र एवढं नक्की सांगतो की या प्रार्थनेने माझ्या माझ्या प्रवासात येणारे जे अडथळे होते हे अडथळे पार झाले. आणि त्यानंतर त्यानंतर अगदी काही दिवसात माझ्या मास्तरने मला सांगितलं की तुला आता रेकीची चौथी लेवल करायची आहे, त्याची सगळी तयारी झालेली आहे. म्हणजे बघा, माझी चौथी लेवल होण्याच्या मधला जो अडसर होता तो रेकीने या प्रेयर थ्रू अगदी नल आउट करून टाकला, कॅन्सल आउट करून टाकला. आणि ही माझी जेव्हा चौथी लेवल होणार होती त्या चौथ्या लेवलच्या आधीच मला माझी एक अशी मैत्रीण भेटली जी मला भेटल्यानंतर अगदी आपसूक न सांगता, कुणीही काही न करता माझ्याकडून तिचं आणि तिच्याकडून माझे हिलिंग आपोआप होणार होतं. हा प्रवास सुरू होणार होता, परंतु हा अद्भुत प्रवास सुरू होण्याआधी ही प्रेयर माझ्या आयुष्यात येणं आवश्यक होतं. आणि त्यामुळे हो पोनो प्रेयर, हो पोनो पोनो प्रेयरचं जे महत्व आहे ते तुम्हाला सांगणं माझ्याकरता अगत्य असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये, तोही शॉर्ट व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये ही प्रेयर काम कशी करते याविषयी थोडक्यात सांगेन आणि मग माझा प्रवास असाच सुरू ठेवेल. So stay tuned to get the सुखी माणसाचा सदरा. धन्यवाद.